आपण पाहत आहात MS city कट्टा न्यूज.
राजे नेमीवंत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मलकापूर येथील 31 प्रशिक्षणार्थी यांना प्लेसमेंट. मलकापूर येथील राजे नेमीवंत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मलकापूर येथे लार्सन अँड टुब्रो लिमिटेड या नामवंत कंपनीकडून 31 प्रशिक्षणार्थी यांना जॉब ऑफर लेटर प्रदान करण्यात आले. यात सहा इलेक्ट्रिकल, 16 फिटर, सात वेल्डर व दोन कोपाचे विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यात 60 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये प्रशिक्षणार्थीला स्टायपेंड दिला जातो. त्यामुळे मुलांना स्वावलंबी जीवन जगता येते. या सर्व विद्यार्थ्यांना कांचीपुरम, तामिळनाडू येथे ट्रेनिंग दिले जाईल. सर्वत्र बेरोजगारीचे भीषण वास्तव्य समोर असताना केवळ SSC pass विद्यार्थ्यांना 1 अथवा 2 वर्षाचे ट्रेनिंग देऊन स्वयंरोजगार तसेच विविध कंपन्यांमध्ये नोकरी मिळवून स्वावलंबी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. राजे नेमीवंत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे मुलांना शिक्षणासोबत त्यांच्या सर्वांगीण विकासाकडे सुद्धा विशेष लक्ष दिले जाते. विशेष म्हणजे येथे विद्यार्थ्यांना कोणताही छुपा खर्च लागत नाही. त्यांची कुठल्याही प्रकारे फसवणूक केली जात नाही व त्यात दर्जेदार शिक्षण मिळत असल्यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांचा या संस्थेमध्ये शिक्षणाचा विशेष ओढ दिसून येत आहे.
तर आम्ही L&T CST Kanchipuram कंपनीवरून आलेलो आहे. तर आम्ही पोरांना ट्रेनिंग प्लस प्लेसमेंट देतो, ठीक आहे. तर आमच्याकडे 60 दिवसाची ट्रेनिंग होते, त्याच्याबद्दल आम्ही आलेलो इथं. आम्ही पोरांना सगळं L&Tची फॅसिलिटीज वगैरे, काय काय काम आहे, त्यांचा काय जॉब रोल आहे, किती दिवसाचं ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग झाल्यानंतर किती पेमेंट त्यांना भेटेल, कुठं कुठं त्यांची जॉब पोस्टिंग होईल, याच्याबद्दल आम्ही त्यांना डिटेल्स सांगितले. ज्या पोरांना आवडलं त्या पोरांनी आमची पुढची प्रोसेस कंप्लीट केली. कंप्लीट केल्यानंतर आम्ही त्या पोरांना सिलेक्ट केलेलं आहे. तर त्या पोरांना आम्ही आता जॉईनिंग लेटर देत आहे, ठीक आहे. तर तसेच प्रकारे ट्रेडप्रमाणे आम्ही इलेक्ट्रिकल, वेल्डर्स आणि फिटरच्या पोरांना सिलेक्ट केलेलं आहे. तर आम्ही त्यांना जॉईनिंग लेटर देत आहे. तर सरांकडनं, सर आपले विजय राठोड सर यांनी आम्हाला बोलवलं इथं, त्याच्याबद्दल धन्यवाद. 30 लोकांना, 31 लोकांना आम्ही आता जॉईनिंग लेटर दिलेलं आहे. त्या लेटरमध्ये त्यांना डिटेल्स दिलेलं आहे की कुठे यायचं, कसं यायचं आणि आमचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे त्याच्यामध्ये आहे की घरी गेल्यावर त्यांच्या घरच्यांना पण काय डाऊट असेल तर ते आम्हाला फोन करून विचारू शकतात आणि कसं ट्रेनिंग होणार, काय ट्रेनिंग होणार, त्यांच्या घरच्यांना पण काय असेल तर ते आम्हाला विचारून आम्ही त्याला सॉर्ट आउट करू शकतो. तर टोटल 31 लेटर दिले, त्याच्यामध्ये फिटर 16, वेल्डर 7, इलेक्ट्रिशियन 7 आणि कोपावाल्यांनी पण कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करायची इंटरेस्ट दाखवल्याबद्दल दोन लोक, दोन कोपावाल्यांना पण आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. तर बघू आता ते कधी जॉईन करतात. त्यांना सांगितलं आम्ही, ITI exam झाल्यानंतर इमिजिएटली ते आमच्याकडे जॉईन करू शकतात.